माणसाळलेला पोलीस अधिकारी असला तर गोरगरीब वंचित घटकाला शंभर टक्के न्याय मिळतो, त्याच्या शंकेचं समाधान होतं. मात्र पिसाळलेला अधिकारी असला की वंचित आणि पीडित घटकावरतीच खोटे क्रॉस कंप्लेंटचे गुन्हे दाखल करण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. जवळपास एक आठवड्यानंतर मंगळवेढा पोलीस स्टेशनला त्या लहान लेकरांना द्राक्ष तोडली म्हणून त्याला जी बेदम मारहाण झाली, या कुटुंबाला जातीवाचक शिवीगाळ झाली, महिलांप्रती लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं, या सगळ्या गोष्टीची दाद मागण्यासाठी पुन्हा एकदा सातारा जिल्ह्यातून माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, पश्चिम महाराष्ट्र चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडी जिल्हाध्यक्षा रेखा सकटे, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष आणि आता फोटोग्राफी करणारे पत्रकार आशुतोष वाघमोडे पुन्हा एकदा मंगळवेढ्यामध्ये आम्ही दाखल झालो. नवीन आलेल्या पी आय साहेबांची गाठ घेतली, त्यांच्याशी साधक बाधक चर्चा केली आणि चर्चेअंती त्यांच्या लक्षात आलं की या प्रकारामध्ये सत्यता आहे. या प्रकारामध्ये सत्यता आढळून आल्यामुळे विदिन सेकंदाला त्यांनी निर्णय घेतला आणि तात्काळ गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेत. तात्काळ गुन्हा दाखल करायचा पी आय बोरी गिड्डे म्हणून जे नवीन पोलीस निरीक्षक आलेले आहेत त्यांनी या गोष्टीचं सत्यता पडताळणी गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिला. आणि आज रोजी या ठिकाणी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद झालेला आहे. B S N B N S दोन हजार तेवीसच्या एकशे पंधरा दोन, बी एन एस दोन हजार तेवीसच्या तीनशे बावन्न, बी एन एस दोन हजार तेवीसच्या तीन पाच, ॲट्रॉसिटीची कलम तीन एक आर, तीन एक एस, तीन दोन व्ही ए या कलमांतर्गत दोन गुन्हेगारावरती गुन्हा दाखल झालेला आहे. खरं म्हणलं तर मंगळवेढा पोलिसांनी पुन्हा एकदा सदरक्षण आहे, खलनीकरण आहे हे अधोरेखित केलं. त्यामुळे मंगळवेढा पोलिसांचे Republican Party of India Satara जिल्हाध्यक्ष म्हणून मनपूर्वक त्यांचा आभार. गोरगरिबांना आपल्या दरवाजातून निराश होऊन माघार जाता जाणार येता येणार येणार नाही किंवा निराश होऊन जाणार नाही याची खबरदारी त्यांनी अशीच घ्यावी आणि गोरगरीब जनतेसाठी कायदा राबवावा अशी माफक अपेक्षा व्यक्त करतो. आणि डेप्युटी साहेबांना आजच्या आज ज्यांनी स्पॉट व्हिजिट केली ते उपविभागीय पोलीस अधिकारी यांना नम्र निवेदन करणार आहे या माध्यमातून की या कुटुंबाला कुठलेही गालबोट लागणार नाही, दडपणाखाली दहशतीखाली राहणार नाही, यांच्या सुरक्षिततेची पूर्ण जबाबदारी तपासी अधिकारी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी मंगळवेढा यांची आहे, त्यांनी मात्र ती निभवावी ही अपेक्षा व्यक्त करतो. रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.